श्री स्वामी समर्थ. माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत. तर स्वामींचा प्रचंड असा अनुभव आला एका दादांना, तो मी सांगणार आहे. तर ते दादा कोल्हापूरवरून पुण्याच्या दिशेला येत होते, फोर व्हीलर चालवत होते आणि एकटेच होते, सोबत कोणीही नव्हतं. आणि दुपार नंतरची वेळ होती, तीन किंवा साडेतीनच्या दरम्यानमध्ये खेड शिवापूरमध्ये आले असताना तर त्यांच्या गाडीला मागून एकाने धडक दिली. तर त्यांच्या गाडीचा एवढा चक्काचूर झाला होता की एवढे त्या गाडीचं पूर्ण म्हणजे काहीसुद्धा शिल्लक राहिलं नव्हतं. खूप अशी गाडी गाडीची अशी अवस्था झालेली होती. आजूबाजूची लोकं एवढी म्हणायला लागली की ह्या गाडीतली माणसं, आता त्यांना माहिती नव्हतं किती माणसं होती, की ह्या गाडीतली माणसं तर नक्कीच वाचली नसतील, नक्कीच गेली असतील. ह्या अवस्थेमध्ये त्या गाडीची अवस्था झालेली होती. या प्रकारचा ॲक्सिडेंट झाला होता. तर त्या दादांचा काय चमत्कार झाला, त्या दादांचं जे ड्रायव्हर सीट होतं ते जेव्हा गाडीने मागून ठोकर दिली, धडक दिली, तेव्हा त्या दादांच्या गाडीचं सीट बाहेर आलं आणि कसं काय माहीत नाही काय झालं ते, मोठा चमत्कारच झाला. त्या दादांचा जीव वाचला, त्यांना कुठेही काहीही दुखापत झाली नाही. एवढा मोठा चमत्कार झाला की जेव्हा मागच्या गाडीने धडक दिली तेव्हा दादांचं दादांचं जे ड्रायव्हरचा द जो दरवाजा असतो तो उघडून सीट डायरेक्ट गाडीच्या बाहेर आलं आणि दादांचा जीव वाचला. हा एवढा मोठा चमत्कार झाला. त्यानंतर ते दादा ते गाडी तशीच तिथे सोडून चेकअपसाठी पुण्याला येत होते. न जी बस मिळाली रस्त्याने, जी आपली सरकारी बस जाते त्या बसमध्ये बसून, पण ते घाबरले होते, त्यामुळे ते डायरेक्ट दवाखान्यात गेले आणि पूर्ण चेकअप करून घेतलं. पण त्यांना कुठेही काहीसुद्धा झालेलं नव्हतं, खरचटलंसुद्धा नव्हतं. एवढा मोठा चमत्कार झाला, एवढा मोठा अनुभव आला. कशामुळे आला ते सांगते. ते दादा फक्त रोज स्वामी चरित्र ग्रंथातील रोजचे तीन अध्याय पठण करायचे, म्हणजेच वाचायचे, बाकी काहीही करत नव्हते. तुम्ही जास्त असं म्हणत नाही की तुम्ही सारखंच देवापुढे बसा, फक्त तुम्हाला दिवसातले पंधरा मिनटं देवासाठी काढायचे आहेत. की आपण एवढा पवित्र ग्रंथ आहे तो, तुम्ही तो रोज जरी वाचला, एक अध्याय जरी वाचला तरी पण त्याचा खूप असा लाभ तुम्हाला मिळणार आहे. तुमच्यावरचं संकट दूर होणार आहे. मी म्हणत नाही की तुमच्यावर संकट येणारच नाही, संकट येतात पण खूप कमी प्रमाणात, म्हणजे जरी आली तरी स्वामीच त्यातून आपल्याला मार्ग काढतात आणि आपला रस्ता मोकळा करतात. कधी सुद्धा कधीसुद्धा बघा, थो काही जरी लागलं तरी ते थोड्या प्रमाणात लागतं. एवढा मोठा अनुभव येतो जे स्वामी सेवक आहेत त्यांना. त्याच्यामुळे सांगते की देवाचं करा, कधीही तुमची श्रद्धा सॉरी कधीही तुम्ही जी केलेली सेवा ती कधीच तुमची वायाला जाणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही करा. स्वामी चरित्र ग्रंथातील फक्त तुम्हाला रोजचे तीन अध्याय वाचायचे आहेत, त्याच्याबरोबर एक जपमाळ करायची आहे आणि एक एकदा तारक मंत्र म्हणायचा आहे. ही झाली नित्यसेवा, ह्याला नित्यसेवा म्हणतात. एवढे जर केलं तरी तुमच्यावरती असं कवच जसं तयार होतं संरक्षणाचं, त्याप्रमाणे कवच तुमच्यावरती राहतं आणि तुमच्यावरती कसलीही वाईट वेळ येत नाही. एकदा करून बघा आणि अनुभव घ्या. आणि असे अनुभव बऱ्याच लोकांना पण आलेले आहेत जे स्वामी सेवक आहेत. कोणत्या ना कोणत्या प्रकारची प्रत्येकजण सेवा करतात जे स्वामी सेवक आहेत ते. रोजचं जरी तुम्हाला तीन अध्याय नाही जरी जमलं तरी तुम्ही एक अध्यायसुद्धा रोज वाचू शकता. आणि एक अध्याय वाचायला फक्त पाच मिनटं पण खूप झाले. थोडं संस्कृत आहे पण काही जास्त वेळ लागत नाही. तुम्ही फक्त प्रवासात नाही वाचू शकत कारण ग्रंथ आहे हा पवित्र ग्रंथ आहे, त्याच्यामुळे प्रवासात नाही वाचू शकत. फक्त तुम्हाला देवासमोरच बसून हा वाचायचा आहे. फक्त पाच मिनटं लागतात, एकदा करून बघा. आणि ग्रंथ हा व्यवस्थितच ठेवायचा. आपल्याला एखाद्या कापडामध्ये किंवा वस्त्रामध्ये किंवा मग ड्रॉवर असेल देवघराला तर त्याच्यामध्ये पण तुम्ही व्यवस् व्यवस्थित ठेवू शकता. खूप पवित्र आहे. आणि जपमाळसुद्धा तुम्ही एका डब्बीमध्ये ठेवू शकता किंवा लाल वस्त्र असतं, पिवळं वस्त्र असतं, त्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. ती पण अशी अस्ताव्यस्त ठेवू नका. ती पण खूप अशी म्हणता येईल की मौल्यवान असं जी आपल्याला भेट दिली आहे स्वामींनी या पद्धतीत आहे. जपमाळसुद्धा खूपच पवित्र आहे, कारण आपण त्या जपमाळेवरती जेव्हा जप करतो तेव्हा ती सिद्ध झालेली असते. त्यामुळे तुम्ही जपमाळसुद्धा व्यवस्थित ठेवा. जी करता येईल स्वामींची ती सेवा करा तुमच्या पद्धतीने, पण काहीतरी फुल ना फुलाची पाकळी तुम्ही करू शकता आणि स्वामींचे अनुभव घेऊ शकता. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.